पंकजा आणि धनंजय मुंडेंना पुरून उरणारा संदीप क्षीरसागर पॅटर्न वाटतो तितका सोपा पण नाहीये. तरुणांचं पाठबळ, मतदारसंघातील जातीय समीकरणाची जाण, कुटुंबातून मिळालेला राजकीय वारसा, स्वतःहून तयार केलेली इकोसिस्टीम या संदीप क्षीरसागर यांच्या काही जमेच्या बाजू चर्चेत आहेत. सोबतच आता संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सुद्धा जितका आवाज संदीप क्षीरसागर यांनी उचललाय त्यावरून तरी असं जाणवतंय की संदीप क्षीरसागर आणि सुरेश धस हे दोघेही मिळून विशेष करून धनंजय मुंडेंना पुरून उरतील. बीडमध्ये धनंजय मुंडे या नावाची दहशत इतकी आहे की एखादा विषय झाला सुद्धा तरी सहजासहजी कुणी धनंजय मुंडेंचं नाव घेत नाही. करुणा शर्मा यांचा विषय झाला होता त्यावेळी सुद्धा त्या तोंडून सांगत होत्या की धनंजय मुंडे या सगळ्या गोष्टींमागचा मास्टर माइंड आहे. पण नेते मंडळी म्हटले नाही, तो त्यांचा इंटरनल मॅटर आहे. पण त्यावेळी सुद्धा अनेक जण गप्प बसून राहिले आणि आता संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड याला अभय देणारे आणि मंत्रिमंडळातील एक नेता यामागचा मास्टर माइंड आहे हे सोडून बाकी पुढे कोणी काहीही बोलत नाही. पण एकटे संदीप क्षीरसागर असा आमदार आहे की ज्यांनी थेट धनंजय मुंडेंना सळो की पळो करून सोडलंय. धनंजय मुंडे यांना सळो की पळो करून सोडणाऱ्या संदीप क्षीरसागर यांची हिस्ट्री नेमकी काय? लोकसभेत पंकजा मुंडेंना पराभूत करणारा सुद्धा हा संदीप क्षीरसागर पॅटर्न होता आणि आता सुद्धा धनंजय मुंडेंना वेठीस धरणारा सुद्धा संदीप क्षीरसागर पॅटर्नच आहे. नेमकी या पॅटर्नची दहशत आणि ताकद या मतदारसंघात किती आहे समजून घेऊयात. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं तयार केलेला चक्रव्यूह भेदून क्षीरसागर यांनी आपला विजय निश्चित केला. सध्या विधानसभेत देखील संदीप क्षीरसागर यांचा आवाज दणक्यात घुमताना दिसतो. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच खून प्रकरणी क्षीरसागर बेधडकपणे आपली बाजू मांडत जिल्ह्यातील गुन्हेगारीवर प्रकाश टाकताना दिसतात. मराठा आंदोलनादरम्यान घर जळालेल्या संदीप क्षीरसागर यांचं बीडमधील राजकारण जातीपातीच्या पलीकडे जाऊन राहिलं. बीडमधील मराठा आणि वंजारी समाजाच्या ध्रुवीकरणात संदीप क्षीरसागर आपलं स्थान कायम राखतात. गेल्या तीन पिढ्यांपासून बीड जिल्ह्याच्या राजकारणात क्षीरसागर कुटुंबियांच्या नावाचा दबदबा कायम आहे. क्षीरसागर कुटुंबाच्या तीन पिढ्या या राजकारणामध्ये आहेत. केशरबाई क्षीरसागर या काँग्रेसच्या खासदार होत्या. जयदत्त क्षीरसागर, भारतभूषण क्षीरसागर आणि रवींद्र क्षीरसागर ही त्यांची तीन मुलं राजकारणात आहेत. आईसह तिघाही भावांची कारकीर्द आधी काँग्रेसमध्ये गेली आणि नंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये. परंतु राष्ट्रवादीत असतानाच या तिन्ही भावांमध्ये विसंवाद सुरू झाला आणि त्याला कारण ठरलं सत्तेतील वाटा. एकसंघ राष्ट्रवादी असताना त्या संदीप क्षीरसागर यांचं वजन वाढल्यानं त्यांचे काका जयदत्त क्षीरसागर शिवसेनेत गेले, पण त्यांचे सगळे विरोधक त्यांच्या विरुद्ध एकवटले आणि या सगळ्यांनी संदीप यांनाच बळ दिलं. मराठा समाज हा संदीप क्षीरसागर यांच्या बाजूने कायम उभा असल्याचं दिसलं.
क्षीरसागर यांनी आपल्या काकांची वीस वर्षांपासूनची सद्दी एका झटक्यात उद्ध्वस्त केल्यानं पहिल्यांदा ते चर्चेत आले. त्यानंतर यंदाच्या निवडणुकीत त्यांना सलग दुसऱ्यांदा आमदारकी राखता आली आहे. गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात झालेल्या मराठा आंदोलनादरम्यान संदीप क्षीरसागर यांच्या घराला टार्गेट करून घर जाळण्यात आलं होतं. त्यावेळी त्यांच्या कुटुंबियांनी आपला जीव वाचवून कसाबसा तेथून पळ काढला होता. त्यावेळी ओबीसी नेते व मंत्री छगन भुजबळ यांनी क्षीरसागर यांच्या घराला भेट देत परिस्थिती जाणून घेतली. परंतु घर जाळणार हे मराठा समाज बांधव किंवा आंदोलनकर्ते नसून समाजकंटक असल्याचं क्षीरसागर यांनी विधानसभेत सांगितलं. मराठा समाजाचं नेहमीच आपल्याला पाठबळ राहिलंय, क्षीरसागर यांनी असं सांगितलं. आता देखील बीडमधील सरपंच हत्या प्रकरण संदीप क्षीरसागर यांनी लावून धरलंय. आरोपींचा राजकीय वरदहस्त असल्यानंच त्यांच्यावर कारवाई होत नसल्याचं देखील म्हटलंय. थेट वाल्मिक कराड यांना अटक करण्याची मागणी केली आहे. बीडमधील खून प्रकरणाच्या निमित्ताने क्षीरसागर यांनी बीडमधील संपूर्ण गुन्हेगारी व त्यांचे मास्टर माइंड यांचा पाढाच विधानसभा अधिवेशनात वाचून दाखवला. बीडमध्ये येणाऱ्या अधिकाऱ्यांच्या पहिल्याच नावापेक्षा त्याच्या आडनावाबाबत जास्त उत्सुकता दिसते असं सांगून त्यांनी बीडमधील जातीयवादाला सर्वांसमोर आणलंय. बीडमधील सरपंच खून प्रकरणी त्यांनी आपल्या मतदारसंघातील पारंपरिक प्रतिस्पर्धी धनंजय मुंडे यांना अंगावर घेतलंय. बीडमधील जातीय राजकारणाचा चांगला अनुभव आहे. प्रशासनावर देखील त्यांची घट्ट पकड दिसून आलेली आहे. जिल्हा नियोजनाच्या बैठकीत ते लोकप्रतिनिधी म्हणून पोटतिडकीने प्रश्न मांडताना दिसतात. बीडमध्ये संदीप क्षीरसागर एकमेव विरोधी आमदार आहेत, परंतु तरी देखील ते बीडचा किल्ला एकटा लढवताना दिसतात. शरद पवारांबद्दल त्यांनी दाखवलेली निष्ठा त्यांना इतर राजकारण्यांपेक्षा वेगळं करते. कदाचित या निष्ठेमुळेच यंदा कठीण मानल्या जाणाऱ्या निवडणुकीत देखील संदीप क्षीरसागर यांनी विजय खेचून आणला. इतकीच संदीप क्षीरसागर यांची हिस्ट्री नाही, तर बजरंग सोनवणे यांना लोकसभेमध्ये निवडून आणणारे आणि पंकजा मुंडेंचा अभेद्य गड जो आहे तो ढासळवणारे सुद्धा संदीप क्षीरसागर होते. जर एकट्या बीडमधून संदीप क्षीरसागर लीड देत नव्हते तर मग पंकजा मुंडे यांची सीट लागत होती आणि सोनवणे यांची सीट जात होती. परंतु संदीप क्षीरसागर यांनी ओपनली मुंडेंच्या विरोधात गेले, मराठा समाजाची बाजू लावून धरली आणि बजरंग सोनवणेंना निवडून आणलं. आता सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी देखील तिकडून सुरेश धस सुरेश धस भलेही धनंजय मुंडेंचं नाव घेतलं नसलं तरी सुद्धा त्यांनी सगळे धागेदोरे त्यांच्यापाशी आणून ठेवलेत. आणि इकडे संदीप क्षीरसागर ज्यांनी वाल्मिक कराडला चालवणारा, ऍक्टिव्ह करणारा खरा सूत्रधार कोण आहे हेच सांगून टाकलेलं आहे आणि थेट धनंजय मुंडेंकडे बोट ठेवलं. विशेष म्हणजे धनंजय मुंडे यांच्यापर्यंत बोट जाण्याचं कारण इतकंच नाहीये की वाल्मिक कराड त्यांच्या जवळचे. लोकांचं म्हणणं फक्त इतकंच आहे की धनंजय मुंडेंनी जर अख्ख्या अधिवेशनामध्ये फक्त सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावर चर्चा होते आणि ते त्यांच्याच मतदारसंघातील म्हणजे त्यांच्या जिल्ह्यातील जर येत आहेत तर धनंजय मुंडेंनी म्हणायला हवं की वाल्मिक कराड जरी माझ्या जवळचा असेल आणि तो आरोपी असेल तर त्याला जिथे आहे तिथून उचला. फक्त धनंजय मुंडेंनी हे स्टेटमेंट दिलं तरी सुद्धा वाल्मिक कराड यांच्यावरती वरदहस्त म्हणून धनंजय मुंडे यांचंच नाव आहे हे नाव खोडलं जाऊ शकतं. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.